अहो निकम साहेब या ना. तुम्ही इकडे या, इकडे या.
हा?
मोरे की थोडं.
हो. बस ना मम्मी एवढी. राहून दे, राहून दे. काय नाही.
हा, मी नाही करत थोडी.
शेतकऱ्यांनी म्हणलं का का होय का?
मला फक्त शेतकरी लोक पाहिजे.
घ्या वर.
घ्या घ्या ना ते बरोबर घ्या.
घ्या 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 घ्या.
वाटा
घ्या ना. इथं.
घ्या सगळ्यांना घ्या, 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 घ्या ना, घ्या ना की घ्या ना तुम्ही.
घ्या.
सगळ्यांना वाटा.
दादा
घ्या घ्या घ्या.
दोन वाटा, चार चार वाटा, सगळं घ्या.
घ्या घ्या.
सगळं वाटा.
घ्या.
घ्या.
घ्या घ्या दादा खा. राजा घे घे. घ्या घ्या.
पाहिला, आळे पाहिला अजून.
हा, घ्याची टाकी वाहून गेली. अजून काय काय गेलं? फ्रीज बी गेलंय आणि धान्य ते धान्य काय काय होतं घरात?
गहू होतं, तांदूळ होतं.
सगळं.
हा, सगळं ओलं झालंय.
बरं, तुमचे लेक वगैरे कुठे गेले?
ते काम
कामावर गेले. तो कुठं असते ते?
माझ्या गावाला.
माझ्या गावाला. बरं. हा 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 म्हणजे आता घरात काहीच राहिलं नाही. बरं, आता तुमच्या खाण्यापिण्याची सोय काय आहे? यांच्या खा- हा.
सध्या काय करतोय आम्ही गावात आता काल दोन तीन दिवस दात्याने दिलं तरी मंदिरापुढे एकत्र बनवत होतो.
बर.
त्या ठिकाणी जेवण आज फक्त पाऊस वगैरे म्हणून जिथे आपापल्या घरी.
हा हा बरं, यांना राहण्याची सोय कुठे आहे?
तिथे पण धान्याचं नुकसान झालं त्यामुळे. आता सध्या तर आम्ही आमच्या इकडे शिफ्ट केलं जे टेकडे.
ग्रामपंचायत तिकडे चांगला निवारा आहे का राहायला?
सगळ्यांना पुरत नाही ना ग्रामपंचायत, किती लोक राहणार आहेत?
राहायला हातराय पांघरा आहे का?
नाही, भिजले सगळे.
सगळंच भिजून गेले. बरं, हातराय पांघराची यांची सोय करूया आपण. हातरायचं पांघरायचं यांना आता खाण्याचं जे काही मटेरियल आणलंय ते पोहोच करा, सगळं व्यवस्थित करा. आणि सगळ्यात महत्वाचं काय, या निसर्गातून आपण पर्याय करूया.
हो हो.
हा, पण सगळ्यात महत्वाचं आपला जीव वाचवणं लय गरजेचं आहे.
बरोबर.
हा, काळजी करू नका. अहो, आपलं तरी भाग चांगलं आहे. इकडं सोलापूर धाराशिव साईड कडे ना लय बिकट परिस्थिती आहे. आणि आज सगळ्यांचीच परिस्थिती ती.
भूक लागली म्हणून.
हा, खायला काय राहिलं नाही ना घरात.
फरसाण बिरसाण असं बाहेर आणायचं.
मग मी सगळ्यांना
सकाळी ते विकास सेवा सोसायटीवाल्यांनी दिले.
हा होय.
हो.
हा. नाही खरंच.
एक लाडून ते फरसान दिलं सगळ्यांना.
दिवाळीने यंदा खरंच शेतकऱ्याचं दिवाळ काढले. एवढे वाईट दिवस कोणावर सुद्धा नव्हते.
सरकार पण उठवा जराशी मोठ्या.
हा.
नाही नाही हा?
आवाज थांबायची बरं का. आवाज आता ह्यांना शेती वगैरे काही नाही.
भूमी लोक
भूमी लोक आहेत हे सगळे.
काहीच नाही.
नाही नाही नाही.
उदरनिर्वाह म्हणजे रोज
हा, रोजंदारी करतील तेव्हाच आहे.
भूमी लोक
शेती नाही, काय नाही, आपल्याला काहीच नाही.
काहीच नाही.
शेती नाही, काय नाही.
म्हणजे बघा, मला एकच सांगायचे, आपण सर्वांनी शेतकऱ्यांना सहकार्य करा. फुल ना फुलाची पाकळी, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून सहकार्य करा. आजची वेळ जाईल, काळजी करू नका, आम्ही सदैव तुमच्या बरोबर आहे. अहिल्यानगरमध्ये आमच्या जिल्ह्यात आज मी बर का सर्वे करतोय. तर आपलं गाव कुठलं आहे?
निंबोडी. निंबोडी.
निंबोडी गावात आहे. तर या निंबोडी गावात सुद्धा राजकारणी नेत्यांनी बघितलं पाहिजे येऊन की काय परिस्थिती आहे निंबोडी गावची. हा, बोला बोला.
सगळं धान्य भिजलेलं फेकून दिलंय. घरात राहायसारखी परिस्थिती आहे का करायची खायची?
वास बघा कसा येतोय घरात वास.
बरोबर आहे, वास.
आणि कसं खायचं कसं खायचं यात?
हा. बरोबर.
एकदम घाण वास येतोय.
काय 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 केलं?
गेलं आता फर्निचर सगळं वाया गेलं, टीव्ही वाया गेली, सगळं धान्य सगळं गेलं.
काय नाव तुमचं? नाव काय? नाव काय?
नाव सांगा.
नितीन सोनाली नितीन कसबे.
कसबे. बर, काय काय गेलंय तुमचं?
धान्य गेलं, अजून ते इलेक्ट्रॉनिक वस्तू, हे सोफा, ते सगळं वाटलं झालं.
हा. किती मुलं बाळ आहे तुम्हाला?
दोनच आहेत मुलं.
दोनच मुलं. सारं धान्य गेलं.
सगळं गेलं धान्य.
आणि शेती काहीच नाही. शेती काहीच नाही.
भूमी नाही, भूमी नाही.
हा, भूमी नाही. आणि इकडं हे सारं राहायला काय राहिलं नाही. पण नेते वगैरे येतं का नाही बरं?
नेता कोणाला येत नाही. नेता येतोय तर रस्ता येतोय, मग रस्ता येतो.
अहो, सरपंचच नाही, लय अवघड झाले.
कोण येतं सरपंच तुम्हाला?
म्हणजे संपली मुदत, मुदतच संपली या. मुदत संपली.
प्रशासक आहे.
हा, प्रशासक.
प्रशासकच कोण बघते का नाही इथं घरात?
प्रशासक प्रशासक गावात आलाच नाही आणखी.
हे घर धुण्यासाठी पाणी सुद्धा नाही आम्हाला.
मला इथं सांगा, आमदार खासदार निवडून गेलेस किती बारे आल्या?
येतात जातात, येतात.
मग बघत नाहीत का?
आता बघून गेले तर.
तुम्ही त्यांच्यापर्यंत तुमची समस्या मांडत नाहीत का? सगळे कुठपर्यंत? इथपर्यंत.
हा, नदीला लांब आहे.
नदी खाली का? आता इथं आपली घर किती आहेत? स्वतःचा कांदा वाहून गेलाय माझा स्वतःचा अख्खा कांदा.
आमच्या रानांनी लई तुमचं एवढंच की घरांनी.
ग्रामसेवक येत ना निंबोडी?
हा.
तुम्ही अं, लोकांचं म्हणणं आहे, फवारणी करून घ्या. तुम्ही म्हणता तुम्ही फ- फवारणी करा.
नाही नाही, तुम्हाला एक सांगू का शेतकरी दादांनो?
या लोकांना बोलायचे बरं.
साहेब नमस्कार, घनश्याम दरोडे बोलतोय, chotapudhari. अ, म्हणलं मी इकडे आलतो तर बघा जरा शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, जरा बघा, कोऑपरेट करा. शेत- हा हा शेतकरी राजाकडे बघा, शेतकरी राजा संकटात आहे सध्या. तुम्ही कोऑपरेट नाही करायचं मग कोणी करायचं हो?
बरोबर आहे.
हा, फवारणी मारायला लावलं तुम्ही, त्यांना सांगितलं फवारणी मारा म्हणल्यावर त्यांनी फवारणी मारायची का हो सर? थोडं बघा जरा. हा, आता मी त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला नाही सांगणार, जाऊ द्या, सगळी आपलीच आहेत.
बरं ठीक आहे, चला जाऊ द्या. त्यांनी आमच्याकडे तक्रार केली, पण प्लीज मी तुम्हाला तुमच्या पाया पडतो, प्लीज तक्रार यायला जागा नाही, नाही.
पाया पडायचं कोणाच्या पाया पडायचं? पाया पडायचं पाया पडायचं काय करणार?
शेतकऱ्यांकडे सहकार्य करा.
त्यांचं काम आहे, त्यांना काम करायला लावायचे.
माझ्या शेतकरी राजासाठी सदैव तुम्ही तयार राहता. हा चालते.
इकडे इकडे हॅलो. हा हा नाही हो, ते म्हणलं ते पाऊस चालू पाऊस चालू इथं.
गंजी गेल्या तुमचं सारं पंचनामा गंजी गेल्या ते सगळं.
लोकांच्या गंजी करा, त्यांचा पंचनामा करा. पाण्याच्या वखारीचा सगळ्याचा पंचनामा करा तुम्ही.
गंजी गेल्या सगळ्या ते वर गेलं. बर.
लोकांचा फोन घ्या, लोकांना सांगून सांगत त्या लोकांना तुमचं काम आहे.
पुढे रिवर्स घ्या गाडी, रिवर्स घ्या. काय म्हणले साहेब? लगेच करतो म्हणले.
हा का परत आणलं ना?
आजच कामाला लागले माझ्या.
तुम्ही बाहेर साहेब बाहेर पडायचं कोणाला अजिबात. अधिकाऱ्यांना सुट्टी द्यायची नाही अजिबात.
कसं आहे, शेतकरी राजासाठी आपण त्यांच्या पाया आज आपल्या वेळी.
शेतकरी शेतकऱ्या याच्या पाया पडू आपण. याच्या पाया पडू कोणी अधिकारी कोणाच्या पाया पडायचं?
नाही नाही बरोबर आहे. पण काय होतंय, यांनी जर औषधं मारा म्हटलं तर आज शेतकऱ्याकडे इतकी यांनी का औषध मारायचं?
तुमचा पंचनामा करून घ्या, करून घ्या.
सगळ्यांचा पंचनामा द्या, गंजीचं द्या, सगळ्या शेतकऱ्यांचा पंचनामा द्या. शेतकऱ्याची दिवाळी ना चांगल्या पद्धतीने कशी होईल ती बघा. शेतकऱ्याच्या घरात यंदा सरकारने आपण सगळ्यांनी दिवाळी बरं का?
रेकॉर्ड होतं रेकॉर्ड होतं. आता पेपर का कुठे गेलता तू?
जे जे जनावर वाहून गेले.
ना आता म्हणजे कुठे गेलता तू? नाही मला लगेच मला मला
हा. काय राव, दिवाळी
सगळं बोलू.
पाणी शिरलं, माल भिजला, गंजी गेल्या.
नका नका काळजी नका करू, आम्ही सगळी तुमच्या बरोबर आहे, सगळी सदैव.
होय दादा काका म्हणा गाडी अशी रिवर्स घ्या
बरं, ऐका ना, थोडा थोडा नाश्ता करूया आणि परत पाणी करूया आपण. चला हा, पूर्ण फुलाची बाकरी चला. ठीक आहे मला. तुम्ही जर सगळेजण बोलले ना, शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारपर्यंत जाणार नाही. सगळेजण बोला, पण या लक्ष्मीचं आज वाटलं झालंय, सरकारला दिसू द्या जरा ही काय परिस्थिती झाली. दीडशे गुणी आणि पाण्याने किती खराब.
पाणी आता काय आज वरती निघतच चालेल, खराबच निघायचं ते का वाळायचं का आता आणखी पाऊस चालू
आणखीन पाऊस चालू आहे.
हा, त्याला कसं काय नाही आता आणखी आता वाळायचं.
अहो कांदा तर जरा हातीच्या बाहेर गेला ना राव. जरा चिखल झालाय कांद्याचा.
सगळं सगळं.
हा. बडवणी साहेब जरा बघा शेतकऱ्यांकडे, कांदा सरडाय जरा, शेतकऱ्यांना लवकर लक्ष द्या जरा. ती वखर कुणाची होती?